Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. श्रावण आला की उपवास आणि उपवास आला की भक्ती, श्रद्धा आणि महत्त्वाचं भूक. हो, पण आज मी घेऊन आले आजीबाईचं गुपित, 10 सोप्या, चविष्ट आणि घरगुती टिप्स, ज्यामुळे उपवासात भूकही कमी लागेल आणि एनर्जीही टिकून राहील. चला तर मग सुरुवात करूया. पहिली टिप म्हणजे शेंगदाणा लाडू आणि कोमट दूध. सकाळी उपवास सुरू करताना 2 लाडू आणि 1 ग्लास दूध घेतल्यास 5 ते 6 तास भूक लागत नाही. प्रथिने, सेंद्रिय फॅट आणि उष्णता तिघांचा परिपूर्ण मेळ. 2. साजूक तुपात भाजलेला राजगिरा लाडू. राजगिरा लाडू साजूक तुपात बनवून खाल्ला तर तो हळूहळू पचतो आणि पोट भरलेलं राहतं. सतत भूक लागण्याचं मूळ कारण म्हणजे झटपट पचणारा आहार. याच्या उलट राजगिरा. 3. उकडलेला बटाटा आणि धान्याचे कूट. एक उकडलेला बटाटा, त्यावर धान्याचं जाडसर कूट, मीठ, लिंबू आणि थोडंसं तूप. हे मिश्रण पोट भरतं आणि ऊर्जाही देतं. हे शरीरात ग्लुकोजचं प्रमाण स्थिर करतं. 4. ताकात भिजवलेली राजगिरा भाकरी. दुपारी उपवासाच्या वेळी राजगिरा भाकरी ताकात कुस्करून खा. फार समाधानकारक आणि थंडसुद्धा आहे. ताकात असलेल्या प्रीबायोटिक्समुळे सुधारतं. 5. खजूर, सुका खोबरं आणि बदाम मिक्स करून लाडू. हा लाडू नैसर्गिक गोडवा आणि ताकद देतो. कॅफिन न घेता एनर्जी टिकवायची असेल तर हा बेस्ट पर्याय. 6. साबुदाण्याचे थालीपीठ किंवा डोसा. थोडं तूप घालून केलेलं थालीपीठ खाल्ल्यास लवकर भूक लागणार नाही. शिवाय करायला सोपं, एकदम चविष्ट. 7. मखाने भाजून त्यामध्ये साजूक तूप आणि थोडं मीठ. मखाने ही लो GL म्हणजेच लो ग्लायसेमिक लोड स्नॅक्स आहे. हे भूक लांब ठेवतं. मखाण्याचं सेवन थोडं थोडं करावं, एकदम जास्त खाऊ नये. 8. उपवासाच्या सुरुवातीला गार ताक पिणे टाळा. गार ताक पिल्यास लगेच भूक लागते. त्याऐवजी कोमट ताक किंवा दूध घ्यावे. कोमट पेय पचनाला हातभार लावतं आणि पोट भरल्यासारखं वाटतं. 9. उपवासात मध घालून लिंबू पाणी प्या. रिकाम्या पोटी प्यायचं नाही. हायड्रेशन आणि साखरेची गरज एकाच वेळी पूर्ण करणारे पेय हे थकवा दूर करणारे एनर्जिक ड्रिंक आहे. 10. वेळेवर खा. फार वेळ उपाशी राहिला तर भूक जास्त लागते. उपवासाची वेळ ठरवून खाणं फार महत्त्वाचं असतं. स्नॅक्स घ्या, पण दर 3-4 तासांनी काहीतरी खात राहा. कमेंट करून कळवा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.